नमस्कार विद्यार्थ्यांनो, चला तर दररोजच्या प्रमाणे आज सुद्धा आपण the Hindu मधील editorial मधील एका आर्टिकलवर डिस्कशन करणार आहोत आणि हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे मराठीमध्ये व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत. तर आजच्या आर्टिकलचे नाव आहे Unenviable Choice on the Government's Fiscal Policy Space. तर आर्टिकल सुरू करण्याआधी आपल्यासाठी नेहमीची महत्त्वाची माहिती की या आर्टिकलमध्ये जे अवघड शब्द आहेत त्या अवघड शब्दाची आपण एक PDF तयार केली आहे आणि ती आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर या शब्दाचे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि एक एक वाक्यात उपयोग आणि त्या वाक्यात उपयोगाचा मराठीमध्ये अर्थ अशी एक संपूर्ण माहिती असणारी PDF आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये आहे. तर हे शब्दांचा चांगला सराव व्हावा आणि हे शब्द चांगल्या प्रकारे माहिती व्हावीत म्हणून तुम्ही ती PDF नक्की डाउनलोड करा आणि हे शब्द चांगल्या प्रकारे समजून घ्या. तर आजचं जे आर्टिकल आहे ते इकॉनॉमी म्हणजे अर्थशास्त्र या विषयावर आहे. तर बऱ्याच जणांना हा विषय थोडासा अवघड किंवा बोरिंग वाटू शकतो, पण खऱ्या अर्थानं पाहिलं तर इकॉनॉमी हा जो विषय आहे तो आपण एकदा समजून घेतला तर त्याचे फायदे आपल्याला आयुष्यभर असणार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ इतिहास हा विषय आपण शिकला तर त्याचा फायदा आपल्याला कधी कधीच होऊ शकतो, पण इकॉनॉमी हा विषय जर तुम्ही शिकला तर त्याचा आपल्याला आयुष्यभर कसा फायदा होतो तर देशाच्या ज्या आर्थिक वाटचाल आहे ती कळते आणि त्याचबरोबर आपलं आर्थिक उत्पन्न कसं वाढलं पाहिजे किंवा सरकारच्या ज्या पॉलिसी म्हणजे धोरण आहेत कशा प्रकारे फायदा करू शकतात हे आपल्याला लवकर समजायला मदत होते. त्यामुळे हा जो इकॉनॉमी म्हणजे अर्थशास्त्र विषय आहे याची भीती न बाळगता आपण जर याच्याबद्दल थोडासा इंटरेस्ट निर्माण केला तर आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. आणि आज आपण या आर्टिकलमध्ये होईल तेवढ्या सोप्या पद्धतीने हे आर्टिकल समजून घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला या अर्थशास्त्र या विषयामध्ये थोडासा इंटरेस्ट निर्माण होईल. तर या आर्टिकलचे नाव आहे Unenviable Choice on the Government's Fiscal Policy Space. Unenviable म्हणजे त्रासदायक किंवा अवघड गोष्ट, चॉईस म्हणजे पर्याय, फिस्कल पॉलिसी म्हणजे वित्तीय धोरण आणि स्पेस म्हणजे ती गोष्ट किंवा बाब. तर इथे आपल्याला एक कन्सेप्ट पाहायला भेटते, फिस्कल पॉलिसी. तर ही फिस्कल पॉलिसी काय आहे आपण सोप्या शब्दात समजून घेऊया. तर आपण आपल्या घरचं उदाहरण घेऊया. तर आपले वडील जर जॉबला असतील तर ते घराचं मॅनेजमेंट कसं करत असतात, तर जी पगार किंवा जे उत्पन्न त्यांचं होणार आहे आणि जो खर्च होणार आहे या दोन्हीमध्ये ते पूर्ण घराचं जे आर्थिक वाटचाल आहे किंवा जे आर्थिक उलाढाल आहे त्याचं मॅनेजमेंट करतात. म्हणजे जे उत्पन्न आहे ते आणि जो खर्च होणार आहे तो या दोन्हीमध्ये जर बरोबर संतुलन ठेवलं तरच त्या घराचा पूर्ण कारभार व्यवस्थितरित्या चालवता येऊ शकतो. त्याचप्रमाणे सरकार त्यांचं जे उत्पन्न आहे जे की सरकारला कर म्हणजे टॅक्स यामधून मिळतं आणि सरकारचा जो खर्च होणार आहे तो म्हणजे जे नोकरदार वर्गाच्या पगारी असतात, त्यानंतर सरकारच्या योजना असतात त्या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी लागणारा खर्च असतो आणि त्याचबरोबर काही पायाभूत सुविधा म्हणजे रस्ते वगैरे बांधणे यासाठी लागणारा जो खर्च आहे, तर या दोन्हीमध्ये सरकारला एक व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. तर हे नियोजन जे सरकार करतं म्हणजे सरकारचं उत्पन्न आणि सरकारचा खर्च या दोन्हीमध्ये जे एक प्रकारचं नियोजन सरकार व्यवस्थितरित्या दरवर्षी करतं त्याला फिस्कल पॉलिसी असं म्हणतात. तर आता आपण या पूर्ण वाक्याचा अर्थ समजून घेऊया. अनएन्व्हिएबल चॉईसेस म्हणजे त्रासदायक किंवा अवघड पर्याय आणि on the government fiscal policy म्हणजे सरकारचं जे वित्तीय धोरण आहे त्याबद्दल उपलब्ध असणारे काही मर्यादित पर्याय असा या लाईनचा अर्थ होतो. पुढची लाईन पाहूया. Growth generating capital expenditure can affect fiscal targets. Growth म्हणजे विकास, जनरेटिंग म्हणजे वाढ होणे किंवा चालना देणे, कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे भांडवली खर्च, अफेक्ट म्हणजे परिणाम होणे आणि फिस्कल टार्गेट म्हणजे वित्तीय उद्दिष्ट.
तर वर आपण फिस्कल पॉलिसी या शब्दाचा अर्थ पाहिला, तोच हा शब्द परत आलेला आहे आणि टार्गेट्स म्हणजे उद्दिष्ट. तर इथे आणखी एक नवीन एक शब्द आलेला आहे, कॅपिटल एक्सपेंडिचर. तर कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे काय अवघड शब्द नाही, तर याचा अर्थ होतो की सरकारला ज्या मूलभूत सुविधा आहेत, उदाहरणार्थ रस्ते, धरण किंवा यासारखे असं जे बांधकाम आहे ज्याचा की भविष्यामध्ये खूप काळासाठी फायदा होणार आहे, तर यासाठी एक प्रकारचं सरकार खर्च करतं, तर त्या खर्चाला कॅपिटल एक्सपेंडिचर असं म्हणतात. तर या पूर्ण वाक्याचा अर्थ पाहूया. विकासाला चालना देणारा जो भांडवली खर्च आहे तो भांडवली खर्च केल्यानंतर जे आपल्या देशाचे वित्तीय उद्दिष्ट आहेत त्यावर परिणाम होऊ शकतो असे या वाक्यामध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The goods and service tax GST revenue of 1.74 lakh crore in December 2025 confirms just how narrow the government's fiscal policy space is. तर इथे आपल्याला आणखी एक नवीन कन्सेप्ट दिली आहे. GST म्हणजे goods and services tax, revenue म्हणजे उत्पन्न, नॅरो म्हणजे मर्यादित आणि स्पेस म्हणजे वाव असणे. तर सुरुवातीला आपण गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स म्हणजे काय हे जाणून घेऊया. तर गुड्स म्हणजे वस्तू आणि सर्व्हिस म्हणजे सेवा. तर भारतामध्ये तयार होणाऱ्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या वस्तू आहेत त्यांच्यावर आणि सेवा या दोन्हीवर सरकारने एक प्रकारचा टॅक्स लावला आहे आणि टॅक्स म्हणजे जे असतो तो सरकारला एक प्रकारचं उत्पन्न देतो. आणि भारतामध्ये हा जो GST tax आहे तो काही वर्षांपूर्वी नव्हता आणि या टॅक्स आणल्यामुळे भारताचे जे आर्थिक नियोजन आहे त्याच्यामध्ये बराच फायदा झालेला आहे. आणि या टॅक्समध्ये टप्पे ठरले आहेत, म्हणजे तुम्ही या फोटोवरनं पाहू शकता की पूर्वी जो टॅक्स होता आणि गेल्या 6 महिन्यामध्ये आणखी या टॅक्समध्ये थोडेसे बदल म्हणजे सुधारणा करण्यात आल्या होत्या. म्हणजे आधी ज्या गोष्टींवर टॅक्स होता तो आता राहिलेला नाहीये. याची आपण डिटेल माहिती या फोटोमध्ये पाहू शकतो. तर सुरुवातीला काही गोष्टींवर 12% ते 18% टॅक्स होता, तो आता सरकारने फक्त 5% केला आहे. त्यानंतर डेली यूज इसेन्शियल्स म्हणजे नेहमी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांच्यावर 5% टॅक्स होता, तो आता काढून टाकला आहे. नील म्हणजे काढून टाकणे. त्यानंतर कार्सवर म्हणजे कार खरेदी केल्यानंतर जो टॅक्स होता तो 28% होता, तो आता 18% केला आहे. त्यानंतर AC आणि टेलिव्हिजन म्हणजे TV याच्यावर 28% टॅक्स होता, तो आता 18% केला आहे. त्याचबरोबर इन्शुरन्स वरचाही टॅक्स कमी केला आहे. आणि आता एवढ्या सगळ्या गोष्टींवरचा टॅक्स कमी केला आहे तर सरकारचं उत्पन्न जे असतं ते कमी होऊ शकतं, म्हणून खाली जे दिलं आहे लक्झरी अँड सिन आयटम्स, तर याच्यावरचा टॅक्स सरकारने वाढवला आहे. म्हणजे तो आधी 28% होता, तो आता 40% केला आहे. सिन आयटम्स म्हणजे वाईट वस्तू, उदाहरणार्थ तंबाखू किंवा दारू, तर यासारख्या गोष्टींवर आता सरकारने टॅक्स वाढवला आहे, ज्यामुळे की सरकारचं आता जे आर्थिक नियोजन आहे ते व्यवस्थितरित्या करता येईल. तर अशा प्रकारे देशामधील महत्त्वाच्या गोष्टीवर सरकारतर्फे जो टॅक्स आकारला जातो त्याला गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स म्हणजेच GST असं म्हणतात, हे आपण समजून घेतलं. तर या GST मधून मागच्या महिन्यामध्ये म्हणजेच डिसेंबरमध्ये सरकारला एवढं उत्पन्न भेटलं 1.74 लाख करोड. आणि या उत्पन्नावरून सरकारकडे जे भारताचं वित्तीय धोरण व्यवस्थितरित्या राबवण्यासाठी किती मर्यादित पैसा आहे हे या वाक्यामध्ये सांगितलं आहे. आता तुम्हाला वाटत असेल की एवढे पैसे म्हणजे 1.74 लाख करोड रुपीज म्हणजे खूप जास्त पैसे असतील, पण जेव्हा देशाचा कारभार चालवायचा असतो तेव्हा हे पैसे पुरेसे असणार नाहीयेत असे या वाक्यामध्ये सांगितलं आहे. पुढचं वाक्य पाहूया. तर December data reflect the economic activity in November, the second month under the new reduced GST rates. Reflect म्हणजे दर्शवणे, इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी म्हणजे आर्थिक व्यवहार किंवा आर्थिक उलाढाल.
आणि रिड्यूस म्हणजे कमी करणे. तर या वाक्यामध्ये सांगितलं आहे की जो डिसेंबर महिना आहे त्या डिसेंबरमध्ये जी आकडेवारी आपल्याला भेटली आहे, म्हणजे सरकारला भेटली आहे, ती जे नोव्हेंबर महिन्यामध्ये आर्थिक व्यवहार झाले होते त्यांची आकडेवारी भेटली आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. आणि हा जो डिसेंबर महिना आहे तो जीएसटी मधील जे आता नवीन बदल केले आहेत त्यानंतरचा फक्त दुसराच महिना आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. म्हणजे नोव्हेंबरला हे जे नवीन बदल आहेत जीएसटी टॅक्स मधले ते अंमलात आणले गेले आणि डिसेंबर महिना त्याचा दुसरा महिना ठरला. पुढची लाईन पाहूया. December's revenue were marginally higher than 1.74 crore collected in November. Marginally म्हणजे किंचित किंवा थोड्या प्रमाणामध्ये. तर इथे असं दिलं आहे की डिसेंबर महिन्यामध्ये जे सरकारला आर्थिक उत्पन्न भेटलं होतं ते 1.74 लाख करोड होतं आणि हा जो महसूल किंवा उत्पन्न होतं हा किंचितच जास्त होता असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. म्हणजे जे बदल केले जीएसटी मध्ये त्यानंतर हा जो बदल आहे तो थोडासाच म्हणजे किंचितच वेगळा होता असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. This was expected म्हणजे हे अपेक्षितच होते. Any belief that the rate reductions would lead to an immediate and sustained increase in demand and hence GST collection was pure optimism. Belief म्हणजे विश्वास, रेट रिडक्शन म्हणजे दर कमी करणे, इमिडिएट म्हणजे लगेच, सस्टेन इन्क्रीज म्हणजे सातत्याने वाढ होणे आणि ऑप्टिमिझम म्हणजे आशावाद. तर इथे असं दिलं आहे की हा जो काही काही वस्तू आणि सेवा यांच्या दरामध्ये कपात झाली त्यामुळे लगेच जीएसटी मध्ये सरकारसाठी वाढ होईल हा जो विश्वास आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रकारचा एक आशावादच असणार आहे असं सांगितलं आहे. In reality people are more likely to use the extra money to pad up savings or pare down debt with increase consumption a more medium term outcome. In reality म्हणजे प्रत्यक्षात, पॅड अप सेव्हिंग्स म्हणजे बचत वाढवण्यासाठी, पेअर डाऊन डेप्ट म्हणजे खर्च कमी करण्यासाठी, कन्झम्पशन म्हणजे खर्च. तर इथे असं दिलं आहे की प्रत्यक्षामध्ये आता हा जो जीएसटीचा दर आहे तो बदलला आहे, त्यानंतर जो जास्तीचा पैसा लोकांकडे उरणार आहे किंवा मग व्यवहारामध्ये उरणार आहे त्या पैशाचा खूप जास्त वापर हा बचत वाढवण्यासाठी जनतेतर्फे केला जातो किंवा लोकांवर जे कर्ज असतं ते कमी करण्यासाठी केला जातो आणि त्याचप्रमाणे खर्चामध्ये वाढ होणे हा एक प्रकारे मध्यम कालावधीमधील परिणाम असू शकतो असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. This happened following the income tax rejig in budget 2025-2 when the government effectively exempted people earning up to 12 lakh a year from income tax. Income tax म्हणजे जे लोकांचं उत्पन्न असतं त्याच्यावर एक प्रकारचा सरकारतर्फे टॅक्स घेतला जातो. इन्कम म्हणजे उत्पन्न. तर मागच्या वर्षी भारत सरकारने त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये इन्कम टॅक्स या टॅक्सबद्दल एक महत्त्वाचा बदल केला होता. तर त्या बदलानंतर काय परिणाम झाले आहेत याबद्दल या वाक्यामध्ये सांगितलं आहे. तर त्या बदलानुसार ज्या ज्या व्यक्तींचं 12 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असेल त्यांना इन्कम टॅक्स पासून सूट देण्यात आली होती मागच्या वर्षीच्या म्हणजे 2025च्या अर्थसंकल्पामध्ये. पुढची लाईन पाहूया. The GST and income tax decisions were both welcome relaxations. Relaxations म्हणजे दिलासा देणे. तर इथे असं दिलं आहे की या दोन गोष्टी जीएसटी आणि इन्कम टॅक्स या दोन गोष्टीमध्ये बदल केल्यामुळे आणि ह्या दोन गोष्टी एक प्रकारे जनता आहे त्यांच्या भल्यासाठी वापरल्यामुळे लोकांमध्ये एक प्रकारचं दिलासाचे वातावरण निर्माण झालं आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. However, at least for this year, they are going to cause the government more pain than gain. However म्हणजे मात्र किंवा तरी सुद्धा, कॉज म्हणजे निर्माण करणे, पेन दॅन गेन म्हणजे फायद्यापेक्षा नुकसान किंवा अडचणी. तर इथे असं दिलं आहे की या ज्या सुधारणा केल्या आहेत त्यामुळे या वर्षभरासाठी सरकारला त्यामधून एक प्रकारचा फायदा होण्यापेक्षा जास्त अडचणी किंवा नुकसानच होणार आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. The most recent data on the government's account reflect this. Reflect म्हणजे दिसणे किंवा स्पष्ट होणे. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की सरकारचं जे सध्याची आकडेवारी आहे त्यामध्ये हे जे थोडंसं नुकसान सरकारला त्यांच्या रेव्हेन्यू म्हणजे महसुलातून झालं आहे ते सरकारच्या या आकडेवारीनुसार दिसू शकतं. Total tax revenue stood at 13.9 lakh crore at the end of November 2025, 3.4% lower than the same period of 2024-25. तर इथे एक आकडेवारी दिली आहे की नोव्हेंबर 2025च्या अखेरीस जे सरकारला महसूल भेटला होता तो 13 लाख करोड एवढा होता आणि याच सेम काळामध्ये म्हणजेच 2024 ते 2025 म्हणजे मागील वर्षीचं जे उत्पन्न होतं त्याच्यापेक्षा हे जे या वर्षीचा महसूल आहे तो 3.4% कमी आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. On the other hand, the centre's capital expenditure stood at 6.58 lakh crore rupees in the April November 2025 period, 28% higher than the same period of the previous year. तर इथे आपण मागाशी डिस्कस केलं तसं कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे जे सरकारचा भांडवली खर्च आहे त्याच्याबद्दल माहिती सांगितली आहे. तर हा जो खर्च होता तो खर्च किती झाला आहे तर 6.58 lakh crore rupees एवढा झालेला आहे. कधी झालेला आहे? एप्रिल ते नोव्हेंबर 2025 या काळामध्ये सरकारचा हा भांडवली खर्च 6.58 lakh crore झालेला आहे आणि हा खर्च मागच्या वर्षीच्या याच काळापर्यंत म्हणजेच एप्रिल नोव्हेंबर 2024 या काळामध्ये झालेल्या खर्चाच्या 28% पेक्षा जास्त आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. This jump in the capital expenditure was balanced out by much slower growth in the revenue expenditure of 2.1%. Jump म्हणजे वाढ, बॅलन्स्ड आउट म्हणजे संतुलित होणे. तर इथे असं दिलं आहे की भांडवली खर्चामधील ही जी वाढ आहे ती महसुली खर्चातील जी वाढ आहे त्याच्या फक्त 2.1% इतक्या मंद वाढीमुळे सर्व काही गोष्टी ज्या आहेत या खर्चामधील त्या संतुलित झालेल्या आहेत. म्हणजे सरकारचं जे भांडवली खर्च आहे तो थोडासा कमी झाला आहे आणि जे सरकारला जे उत्पन्न भेटणार होतं ते यावेळेस थोडंसं व्यवस्थित प्रमाणामध्ये भेटलं आहे. त्यामुळे हे ज्या दोन्ही गोष्टीमधील बॅलन्स आहे म्हणजे जो एक प्रकार सरकारचा खर्च आहे संतुलित झाला आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. However, of the two types of spending, the government has much less discretion over revenue expenditure. तर इथे असं दिलं आहे की वर जे दोन प्रकारचे खर्च आहेत त्या खर्चांपैकी महसुली खर्चांवर सरकारचं खूप कमी प्रमाणामध्ये नियंत्रण असतं. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर म्हणजे महसुली खर्च. तर हे नियंत्रण कमी काय असतं तर हे पुढच्या लाईनमध्ये सांगितलं आहे, तर ते समजून घेऊया. Which comprises expenditure such as salaries, pensions and interest on loans. They cannot be kept subdued for long. Subdued म्हणजे आटोक्यात ठेवणे.
किंवा मग असे थांबवून ठेवणे. तर इथे असं दिलं आहे की या रेव्हेन्यू एक्सपेंडिचरमध्ये कोणकोणत्या महत्वाच्या गोष्टी येतात, तर जे सरकारी नोकरदार असतात त्यांच्या पगारी, त्यानंतर पेन्शन आणि जे सरकार लोन घेत असतात त्या लोनवर येणारं जे इंटरेस्ट म्हणजे व्याज आहे, तर या गोष्टी नेहमी सरकारला द्याव्याच लागतात. त्यामुळे हा जो खर्च आहे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर म्हणजे महसुली खर्च, तर तो एक प्रकारे जास्त वेळासाठी म्हणजे दीर्घकाळासाठी आटोक्यात आणता येऊ शकत नाही असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The government has valiantly tried to bolster its earning through the new excise and the GST rates on tobacco products. या वाक्यामधील महत्वाच्या शब्दांचा अर्थ जाणून घेऊया. व्हॅलियंटली म्हणजे एक प्रकारे हिंमत दाखवून किंवा साहस दाखवून, बोल्स्टर म्हणजे प्रोत्साहन देणे. तर इथे असं दिलं आहे की सरकारने जे तंबाखूजन्य पदार्थ आहेत म्हणजे की टोबॅको प्रोडक्ट्स आहेत त्यांचं जे उत्पन्न होणार आहे तर त्यावर आता या GST रेट्समध्ये वाढ केली आहे. मोठा धाडसी निर्णय आहे आणि यामधून सरकारला जे मिळणारं नवीन उत्पन्न आहे त्यामध्ये खूप वाढ झाली आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. इथून पुढची अर्धी लाईन पाहूया. Not to mention the health and security cess on the manufacture of pan masala. तर या वाक्यामध्ये आणखी एक महत्वाची कॉन्सेप्ट आहे ती म्हणजे सेस. तर सेस काय असतो, तर हा एक प्रकारचा टॅक्स असतो. उदाहरणार्थ एक सरकारने सुरुवातीला टॅक्स लावलाय तर या टॅक्सवर सरकार आणखी टॅक्स लावतं. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या गोष्टीवर 2% टॅक्स सरकारने लावला आहे तर त्या 2% सरकार आणखी 1% टॅक्स म्हणजे टोटल त्या गोष्टीवर 3% टॅक्स लावला जातो. तर हा जो 1% एक्स्ट्रा टॅक्स आहे त्याला सेज असं म्हणतात. तर हा सेज का लावला जातो, तर त्या वाईट गोष्टीचं उत्पादन एक प्रकारे कमी व्हावं म्हणून सरकार काही गोष्टींवर सेज हा टॅक्स लावतो आणि हा जो टॅक्स असतो तर महत्वाच्या कामांसाठी वापरतं. तर ही कोणकोणती कामं आहेत ती इथे दिली आहेत. हेल्थ म्हणजे आरोग्य आणि सेक्युरिटी म्हणजे सुरक्षा किंवा संरक्षण. तर यासारख्या गोष्टीमध्ये सरकारने हा सेज वापरला आहे आणि हा जो सेज आहे तो कशावर लावला आहे हे या वाक्यामध्ये सांगितलं आहे. मॅन्युफॅक्चर ऑफ पान मसाला म्हणजे जे पान मसाल्याचं उत्पादन होतं त्यावर. पुढची लाईन पाहूया. However, since all of these rates and cesses will come into effect on February 1, their full benefit will be felt only in the next financial year. तर इथे असं दिलं आहे की हे जे पूर्ण GST नवीन रेट्स आहेत आणि त्याचबरोबर जो नवीन सेज लावला आहे हा पूर्णपणे जर अंमलात याचे परिणाम जर पाहायचे असतील तर आपल्याला पुढच्या वर्षापर्यंत थांबावं लागणार आहे, कारण हे जे पूर्ण दर आहेत आणि सेज आहेत ते 1 फेब्रुवारी 2026 पासूनच पूर्ण देशभरामध्ये लागू केले जातील असं सांगितलं आहे. आणि हे लागू केल्यानंतरच त्याचे पूर्ण जे परिणाम म्हणजे फुल बेनिफिट आहेत आपल्या अर्थव्यवस्थेवर पाहायला भेटतील असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. Yet the troubles for government's finances do not end there. म्हणजे सरकारचे जे वित्तीय अडचणी आहेत या इथंच संपत नाहीत असं सांगितलं आहे. ट्रबल्स म्हणजे संकट किंवा अडचणी. पुढची लाईन पाहूया. The remarkable low levels of wholesale inflation this year averaging -0.08% so far have also meant that the size of nominal GDP would likely to be smaller than the initially budgeted. Remarkably म्हणजे तुलनेने, होलसेल म्हणजे मोठ्या प्रमाणावर किंवा त्याला घाऊक असं पण म्हणतात. तर हे घाऊक जी महागाई आहे तर या महागाईबद्दल या वाक्यामध्ये सांगितलं आहे. तर या वर्षी ही जी घाऊक महागाई आहे ती अत्यंत कमी राहिली आहे असं सांगितलं आहे. तर ती आतापर्यंतच्या सरासरी हे जे -0.08% दिलं आहे इतकी होती असं सांगितलं आहे. आणि या गोष्टीमुळे देशाचे जे नॉमिनल GDP आहे म्हणजेच जे GDP असतं तर त्याचा आकार जो आहे तो सुरुवातीला जो दर्शवला होता त्याच्यापेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे असं सांगितलं आहे. इनिशियली टार्गेटेड म्हणजे सुरुवातीला दर्शवणे.
म्हणजे जी अपेक्षा केली होती की एवढा नॉमिनल जीडीपी म्हणजे नाममात्र जीडीपी राहील, तर त्याच्यापेक्षा तो सध्या काही प्रमाणामध्ये कमीच राहिला आहे. तर इथे आपण आणखी एक नवीन कॉन्सेप्ट पाहिली, ती म्हणजे नॉमिनल जीडीपी. तर नॉमिनल जीडीपी म्हणजे देशाच्या महागाईचा विचार न करता सध्याच्या देशातील वस्तूंच्या किमतीवर जे उत्पन्न देशाचं मोजलं जातं त्याला नॉमिनल जीडीपी असं म्हणतात. सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया की देशाची जी महागाई आहे त्याचा विचार न करता सध्याच्या किमतीवर मोजलं जाणारं जीडीपी म्हणजेच nominal GDP. This means that the several ratios pegged to it, most pertinently the fiscal deficit, debt to GDP, would automatically come into larger than earlier estimated. इथं असं दिलं आहे की हे जे वरचं देशाचं नाममात्र जीडीपी होतं यावरील आधारित जे गुणोत्तर आहे त्यामुळे देशाची जी फिस्कल डेफिसिट आणि डेप्ट टू जीडीपी म्हणजे कर्ज आणि जीडीपी या दोन्हीमध्ये जे प्रमाण आहे त्यामुळे त्यामध्ये आपोआपच आधीच्या अंदाजापेक्षा एक प्रमाणामध्ये जास्त गोष्टी दिसू शकतात असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पेग टू it म्हणजे आधारित असणे. तर पुढची लाईन पाहूया. The centre has displayed commendable fiscal discipline over the last few years. Commendable म्हणजे प्रशंसनीय. तर इथे असं दिलं आहे की केंद्र सरकारने गेल्या काही वर्षांमध्ये जे वित्तीय शिस्त आहे ती खूप चांगल्या प्रकारे दाखवली आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. However, this year it has placed before itself the unenviable choice of either pulling back on growth generating capital expenditure or risking missing its fiscal targets. Unenviable choices म्हणजे नको असणारा मार्ग किंवा नकोसा मार्ग. तर इथे असं दिलं आहे की सरकारसमोर यावर्षी एक अवघड किंवा नकोसा मार्ग तयार झाला आहे किंवा उभा राहिला आहे, तो म्हणजे एकतर विकासाला चालना देणारी भांडवली खर्च कमी करणे म्हणजे ग्रोथ जनरेटिंग कॅपिटल एक्सपेंडिचर कमी करणे, किंवा देशाचे आर्थिक उद्दिष्ट म्हणजे फिस्कल टार्गेट्स जे आपण सुरुवातीला वर्ष सुरू होण्याआधी ठरवतो तर ते टार्गेट जर देशाचा विकासावर जास्त भर दिला तर ते टार्गेट्स मिस होण्याची शक्यता आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. तर अशा प्रकारे आपण जे सरकारचं जीएसटीचं उत्पन्न आहे आणि त्या जीएसटी उत्पन्नाचं वाढ होणार आहे आणि त्या वाढ झाल्यामुळे तात्पुरते काय काय परिणाम होऊ शकतात आणि त्याचे लॉंग टर्म मध्ये जीएसटी उत्पन्नाचे काय काय परिणाम होऊ शकतात हे आपण आजच्या आर्टिकलमधून पाहिलं. धन्यवाद.